इथे पप्पाची डिश आणि पप्पाच्या थालीमध्ये मागवलं आहे हा बांगडा फ्राय, एकदम क्रिस्पी आहे आणि ही फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला आहे. हे भात बघा तुम्ही किती दिलाय तुम्ही.
Happy anniversary to you. Happy birthday.
To you.
Oh.
चला तर फायनली आम्ही पोहोचलो गोव्यामध्ये. तर गोव्यामध्ये आम्ही कुठे राहिलो, कोणता हॉटेल घेतला आणि तिथं कितीच आम्ही चार्जेस पे केले आणि किती लोकांसाठी रूम भेटतं इथं, त्याची सगळी डिटेल तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला पूर्ण व्लॉग बघावा लागेल. तर कंटिन्यू व्लॉग बघा गाईज. हा आहे आमचा हॉटेल जिथे आम्ही स्टे केला होता आणि इतकं सुंदर हॉटेल आहे हा. याच्यामध्ये विथ स्विमिंग पूल देखील, बऱ्याचशा अशा फॅसिलिटी देखील आहेत. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं बघायला भेटेलच.
मिल जाएगा, ठीक
तर सो गाईज, आम्ही आता थांबलेलो आहोत. ते कुठला स्टॉप आहे रे वि- विक्रांत? हा कुठलं स्टेशन आहे?
है. रत्नागिरी.
रत्नागिरीला आम्ही फायनली पोहोचलो आणि तुम्हाला सांगते रात्र झाली होती आणि रस्ता एवढा डेंजर आणि भयानक होता ना, तिथे रस्ता बघता बघता आम्ही खूप हळूहळू आलो आणि फायनली आम्ही रत्नागिरीला येऊन पोहोचलो. तर इथं आता आम्ही सी एन जी भरतोय आणि सी एन जी भरल्याच्या नंतरला आता पुढे बघू काय ते खायचं वगैरे कसं, तुम्हाला मी शेअर करीनच की मी खायला वगैरे कुठं गेले आणि काय भेटले या टायमाला. आता रात्रीचे साडेबारा वाजलेत, तर आता बघू आपण खायचं वगैरे कुठं काय ते आणि मग त्याच्यानंतरला जाऊया पुढे. आता आपण चला एक साईडला जाऊन मी थांबते. आता गाडी सी एन जी भरतात गाडीमध्ये, पुढे जाते आणि अं, तर भूक पण लागले, तर आता जेवायचं बघतो आम्ही. आणि खरं सांगते ना, या साईडचे जे रस्ते आहेत ना डेंजर आहे खूप. म्हणजे कोकण दुपारी बघायलाच मजा येते कोकणमध्ये जाताना, पण या साईडचे रस्ते आहेत ना, म्हणजे खूप रस्त्याला काहीच म्हणजे हे नाही आहे, लाईट्स वगैरे नाही आहेत, काय नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही येताय ना, तुम्ही जर प्रवास करत असाल तर तुम्ही ना सकाळी किंवा दुपारपर्यंतच निघा, लवकरच निघा, जेणेकरून तुम्हाला इथे रात्र नाही सुंदर अशी हॉटेलची एंट्री आहे, ही तुम्ही बघू शकता.
झाली पाहिजे. रात्र झाली तर कसं माहितीये का,
इथे साईडला असं गार्डन आहे मस्तपैकी आणि समोर गेल्यानंतरला हा आहे स्विमिंग पूल, जो की इथे तुम्ही मस्तपैकी मनसोक्त भिजू शकता. आणि त्यानंतर इथे साईडला डायनिंगची व्यवस्था केलेली आहे आपल्यासाठी. आणि नंतरला पुढे तुम्ही गेलात नंतर तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे ते म्हणजे
हम जा रहे हो.
तर सो इथे आल्यानंतरला ही आहे आपली रूममध्ये जाण्याची एंट्री. इथे खाली देखील असे रूम्स अवेलेबल आहेत. त्यानंतर वरती फर्स्ट सेकंड फ्लोअरला देखील खूप सारे रूम अवेलेबल्स आहेत आणि रूम खूप मोठे मोठे आहेत इथे. विथ त्याच्यामध्ये अ, खूप मोठा असा बेड वगैरे, सोफा सेट, त्यानंतर फ्रीज, अशा बऱ्याचशा तुम्हाला फॅसिलिटी बघायला भेटेल याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही वॉशरूम किंवा बाथरूमला सुद्धा त्याच्यात तुम्हाला गरम पाण्याचं गिझर, ते पण कंटिन्यू पाणी आणि एकदम क्लीन असं.
कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. आता आम्ही चाललोय फिरायला. आता आम्ही रिसेंटली माथेरानला जाऊन आलो, तर Riyanshila चल आता आपण गोव्याला पण फिरून येऊ. आता आम्ही चाललो गोव्याला. Riyanshila बिलीव्ह होत नाही की आपण लगेच गोव्याला चाललो ना, कारण आम्ही केरळला जाणार होतो, पण नंतर अचानक मूड आमचा चेंज झाला. एवढा चेंज झाला की डायरेक्ट आम्ही विचार केला चला गोव्यालाच जाऊ. तर गाडी आहे आपल्याकडेच, तर चाललो आम्ही आता गोव्याला. तर आम्ही गोव्याला आता निघालो. किती वाजले का आता?
साडे साडेतीन वाजले ना, साडेतीन वाजता आम्ही निघतो मुंबईवरून, ठाण्यावरून निघतो आम्ही आता.
साडेतीन.
तर बघू आता कसं कसं जाणार, कुठल्या रूटने आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि सांगणार पण सी एन जी कुठे कुठे भेटते तुम्हाला. सो तसं तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा जाऊ शकता. ठीक आहे, चला आता आमच्यासोबत कंटिन्यू ब्लॉग बघा, पूर्ण गोवापर्यंत आपली ट्रिप एन्जॉय करा. बाबू पाटी झोपला आमचा
तर सो गाईज, आता आपण पोहोचलेलो आहोत ते म्हणजे पळस्पे फाट्याला, म्हणजे पनवेलच्या पुढे.
पनवेलच्या पुढे.
आणि आता विक्रांत ड्राईव्ह तिथं करणार आहे कंटिन्यू. सो तो तुम्हाला मी सांगणार आहे की आम्ही कोणत्या रोडनी चाललेलो आहोत आणि तिथं कुठले कुठले स्टॉप लागतील जाण्यासाठी, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे.
हां,
तर आपला फर्स्ट लागलेला तो म्हणजे पळस्पे फाटा पनवेलच्या इथे. जे जातात त्यांना माहितीच ना, हा मुंबई गोवा हायवेच आहे की नाही, ह्याच्यावरूनच आपण जाणार ना, मुंबई गोवा हायवेवरून चाललो आपण.
मुंबई
तर सरळ चाललो आपण स्ट्रेट आता पळस्पे. पळस्पेच्या नंतरला पुढे अजून बरेचसे स्टॉप लागतील. मे बी मला माझ्या गावावरून पण जाऊ ना आपण, त्याच रोडने आपण जाणार आहे ना.
ते आम्ही दाखवतो. हो,
तर आपण चाललोय आता पुढे, तर तुम्ही कंटिन्यू बघा. तुम्हाला पण जर जायचं असेल तर गाडीमधून तुम्हाला माहिती पडेल की कुठल्या रोडने आम्ही चाललोय. हा एकच ऍक्च्युली रस्ता का दोन तीन आहेत?
दोन आहे, पुण्यावरून पण आहे, पण आपल्याला हा
मला पुण्यावरून माहित नव्हतं, मला पहिल्यांदा तुझ्याकडून नव्हतं, मी ऐकलं की पुण्यावरून पण जाऊ शकतो. ठीक आहे.
वातावरण झालं
हम्म हे बघा बाहेर
लागेल पाऊस कोकणला.
कोकणामध्ये भेटणार आहे पाऊस बघायला. वा, आता वातावरण मग कसं झालंय, पूर्ण ढग आले आणि आता शंभर टक्के पाऊस पडणार कोकणात, नक्की पडणार. हा नक्की पाऊस येणार आहे. तर चला आता आपण पावसाचा आनंद घेऊ.
आम्ही खुश झालो, पण नंतर तो बोलला की काय बोललो आम्ही, लाईट गेली ना आमची, because पाऊस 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 पडला ना.
लाईट गेले बोलतो तर आता एक दोन तास तरी नाही, कारण की इथं पाऊस पडला ना आणि खूप पाऊस पडला या साईडला आणि भारी वाटलं एकदम पाऊस पडला तर मस्त वाटलं. पण आता यापुढे अजून पुढे जायचंय तर माणगावमध्ये एवढं छान वाटलं तर पुढे किती छान वाटेल ना. तर तोपर्यंत आपण चाललोय आता थोडं चाय बी पिऊ, थोडं वॉशरूमला वगैरे जायचं म्हणून.
आता आम्ही हॉटेल मानस ढाबाला आहे, मानस ढाबा. आम्ही म्हणजे चुकी टायमाला म्हणजे निघालो, म्हणजे तीन वाजता निघालो, एक तर मॉर्निंग निघालो, एक तर रात्री. तर चला रियांची सोबत टेन्शन. इकडचं ग्राउंड वाटतं, लग्नाचा हॉल पण आहे, मस्त आहे ना रियांशी. वॉटर पार्क पण आहे, zip line water park आहे इथं.
इथं पण आहे वॉटर park, line water park.
Next time जाऊ आपण इथं. आता आम्ही चाललो वॉशरूमला, तो वॉश करून घेतो, हात पाय धुतो. पाय पण दुखायला लागलेलं पाहिजे, तसं चालवत नाही ना गाडी मी आता.
हम्म
आता पप्पा आणि मम्मीची अॅनिव्हर्सरी, तर आम्ही खास पुण्यावरून आलो यांच्या अॅनिव्हर्सरीसाठी.
माणसला गेलो.
पुण्यावरून आलो ना आपण.
येस, पुण्यावरून आलो.
चला बाबू करते आता इथं आम्ही चाय पिणार आहे, कारण मम्मी आमची एक टाइम जेवते ना. तर मम्मी बोलली तू चाय पिऊन घेऊ आणि भजी खाणार आहे आम्ही इकडं. मी खातो आता भजी, कांदा भजी,
काय सोबत चटणी नाही ना, ठीक आहे.
सॉस द्या.
चाय घेते ना प्यायला, तिला बिस्किट करायला लागेल चाय मध्ये.
क्वांटिटी चांगली दिली,
तिकडे जा.
चांगली दिली क्वांटिटी.
चाय करा पाच. आणि बिस्किट? बिस्किट कुठलं आहे? बिस्किट नाही.
बिस्किट नाही आहे आपल्या माझ्या बॅगेमध्ये आहे.
ठीक आहे, पाच चाय करा.
माझी भाजी
अंधार पडतोय, म्हणजे सहा वाजले इथं अंधार लवकर पडतोय या साईडला ना.
हम्म
तर कोकण समृद्धी हॉटेलच्या बाजूने चाललो आम्ही.
कोकण समुद्र.
चला बघू आता आम्ही विचार करतो डायरेक्ट गोव्याला जाऊ की कुठे स्टे करू. जेवढे तेवढी आता उजेडात गाडी घेऊन जाणार आम्ही, दहा अकरापर्यंत चालवणार आहे.
ए पप्पाकडे नाही जायचं बाबा.
आत्ताशी मानगाव क्रॉस झाला आमच्याकडून. चला सोबत आमच्या. आज आम्ही पोहोचलो महाडच्या पुढं. तर सी एन जी भरून घेतली, म्हणजे दोन गाड्या होत्या तरी आम्ही भरली परत. आता गोलू खेळते इकडे आमची. कुठे पोहोचलो का? महाडच्या पुढे आलो ना आपण.
महाड महाड महाडच्या पुढे.
चला आता आठ वाजले, बघू आम्ही किती वाजता पोहोचणार आहे गोव्याला. थांबायचं मध्ये?
हा थांबायला लागेल ना.
तू चालव ना गाडी, तू चालव गाडी.
हा चालेल, चालवते मग तिथेच जायला लागेल.
थकली तू? तुला काय आला असं
ताप भरले.
ताप आला? ए, तू खा काहीतरी चांगलं. ओआरएस पिली पहिला तुझं.
मी तर बोलली गोळी घेऊन टाका.
लग्नाचा बर्थडे पप्पाच्या. टनल लागला आम्हाला. रात्री वाजले आता साडेआठ झाले आम्हाला. कुठला टनल आहे आम्ही नाव नाही बघितलं, तुम्ही सांगा कमेंट करून हा कुठला टनल आहे. ठीक आहे देश, तुला माहिती आहे टनलचं नाव या?
नाही माहित नाही,
चला आमचा फर्स्ट टाइम आहे ना, तुम्ही कमेंट करून सांगा.
तुम्हीच कमेंट करून
जे रत्नागिरीच्या चिपळूणचे असेल त्यांना लागत असेल हा रोड. आम्ही आलो आता खेडला. तर खेडला एवढा पाऊस पडतोय ना, बघू शकता तुम्ही, वीज चमकते. यांची किती पाऊस आहे का जून जुलैचा?
खूप जास्त पाऊस आहे जून जुलैचा.
म्हाताऱ्यांना पण पाऊस भेटला, इथे पण पाऊस भेटला आपला.
पाऊस भेटलाय.
फुल दिसत नाही काय रोड जास्त आम्हाला. मी एसी चालू केली, चालू आहे आता. चला गॅस नंतर बोलू.
तर सो गाईज आम्ही आता थांबलेलो आहोत. ते कुठला स्टॉप आहे रे विक्रांत? हा कुठलं स्टेशन आहे?
रत्नागिरी
रत्नागिरीला आम्ही फायनली पोहोचलो आणि तुम्हाला सांगते रात्र झाली होती आणि रस्ता एवढा डेंजर आणि भयानक होता ना, तिथे रस्ता बघता बघता आम्ही खूप हळूहळू आलो आणि फायनली आम्ही रत्नागिरीला येऊन पोहोचलो. तर इथं आता आम्ही सी एन जी भरतोय आणि सी एन जी भरल्याच्या नंतरला आता पुढे बघू काय ते खायचं वगैरे कसं, तुम्हाला मी शेअर करीनच की मी खायला वगैरे कुठं गेले आणि काय भेटले या टायमाला. आता रात्रीचे साडेबारा वाजलेत, तर आता बघू आपण खायचं वगैरे कुठं काय ते आणि मग त्याच्यानंतरला जाऊया पुढे. आता आपण चला एक साईडला जाऊन मी थांबते. आता गाडी सी एन जी भरतात गाडीमध्ये, पुढे जाते आणि आता भूक पण लागले, तर आता जेवायचं बघतोय आम्ही. आणि खरं सांगते ना, या साईडचे जे रस्ते आहेत ना, डेंजर आहे खूप. म्हणजे कोकण दुपारी बघायलाच मजा येते कोकणमध्ये जाताना, पण या साईडचे रस्ते आहेत ना, म्हणजे खूप रस्त्याला काहीच म्हणजे हे नाही आहे, लाईट्स वगैरे नाही आहेत, काय नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही येताय ना, तुम्ही जर प्रवास करत असाल तर तुम्ही ना सकाळी किंवा दुपारपर्यंतच निघा, लवकरच निघा, जेणेकरून तुम्हाला इथे यायला रात्र नाही झाली पाहिजे. रात्र झाली तर कसं माहिती आहे का,
हॉटेलला आणि इथे मागवली व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी, व्हेज कोल्हापुरी आणि अंडा,
नाही, व्हेज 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 कोल्हापुरीच आहे का?
अंडा अंडा कढी.
अंडा काय मसाला,
अंडाकडे.
अंडा कढी.
अंडा कढी, कोकण स्पेशल
चला, हाय चपाती आहे इथं.
आणि चपाती आणि बाबूसाठी डाळ. बाबू बेटा बाबूला पण नको.
खोला चपाती.
हे खाऊ पाहिजे. नाही बघत, नाही बघत, ठीक आहे.
तू व्हेज खाणार आहे?
काय काय आहे त्यात इथं?
गेली बिल्ली. त्याला वाटत चपाती आहेत म्हणून तो भात लेट आणून दिलाय.
चलो, नाही ट्रॅव्हलिंग करायची, झोप पण येते मला.
हम्म.
Riyanshi पण बोलली की नको, आपण इथंच थांबूया.
आणि कारण की रस्ता बरोबर वाटत नव्हता ना, त्याच्यामुळे मग इथे स्टॉप करून घेतला आणि आम्ही फर्स्ट टाइम आलो या साईडला.
आणि फर्स्ट टाइम आलो ना आम्ही. चलो,
ही हिची पाय कशी लाल झालेली बाबा, ही कधी मातीमध्ये उतरली? ही माती उतरली कधी पण? हा,
आता उतरवली असेल.
पाण्याची बॉटल कुठे? तोंड लावलं असेल. हा, ब्रश नाही काय नाही.
घेऊन येते एक बॉटल ते. नाही, आता बंद आहे ते. अरे मग उष्ट केलं पण ना मम्मीने.
नाही ते नाही, मम्मी तेच करते, काल पण तेच केलं. कोकण आहे स्वर्गाहून सुंदर जसं बोलतात तसं वाचलंय तसंच आहे ते खरंच.
चलो चला, सनसेट का सनराईज झाला आमचा आता.
हा
आता बघितलं सन.
छान वाटतंय ना, पण
ओ हो हो, लाल लाल माती सगळीकडे.
सगळीकडे लाल लाल माती, डोंगर, हिरवळ अशी पूर्ण छान आहे.
चला,
पुढे बघू आता काही दृश्य दिसणार आहे अजून.
अजून साडेतीन तास दाखवतोय आम्हाला
साडेतीन तास ते पण ते छान आहे.
तिकडची फॉग ना.
फॉगच फॉग आणि रस्ता बघ.
आणि ड्राईव्ह करायला पण छान वाटतं रात्री. चांगलं रात्री थांबलो आम्ही, दिवसा एन्जॉय करायला भेटतं रोड. चला, मी ड्राईव्ह करतो, बोलू आपण. आता बघू शकता राजापूर सोळा किलोमीटर आहे. मालवण बघ कुठं यांची.
अजून वन सिक्स
चला, सावंतवाडी. आपला गोवा कुठे?
टाइम आहे अजून.
चलो, मस्त आहे. तू झोप थोडीशी अजून.
चला इथं मग. हे केसरीच्या कसं वाटतं? झोपली नाही?
नाही झोपले, तीन दिवसापासून झोप नाही झालं. बर्थडे झाला, माथेरान झाला, त्याच्यानंतर घरी आलीच, एंगेजमेंटला गेलं, त्यानंतर झोपलोच नाही.
सगळ्या इथं पोचला राजापूरला.
दुसऱ्या दिवशी लगेच निघालो. झोप बीप काय म्हणतात.
तुला झोपायचं. जो तुझी की निकली सवारी. सो काय आम्ही कुठे पोचलो? राजापूरला पोचलो ना आता?
आता आम्ही पोहोचलो आहोत फायनली राजापूरला. आता माहित नाही अजून किती टाइम लागेल आम्हाला जायला पुढे. आम्ही टार्गेट पकडतो चार तासाचा, पण ते चार तास नाही, ते सहा तास पण होऊ शकतात.
नाही, आता पोचू आता अडीच तासात.
आणि इथं मस्त गुळाचा चहा पण पिला.
हे हॉटेल बुक करा.
हा बाबा, ते करायचे.
गाडी बघा किती घाण झाली, रात्री जाम पाऊस पडला.
चुचू चुचू चुचू
हे रितीला पोहे दे.
पोहे छान दिसते मस्त. आता मी टेस्ट पण करणार आहे.
हे खावा.
घ्या ना, आपल्या तिघांचं पण घेऊ. हा बेटा, तेरे लिए नहीं है.
इथे बस ना खाली तू, तिला
अरे गोल्या. ओके, थांब, पहिला मला बघू द्या. हम्म.
यम यम
काय हाताने?
हाताने चमच ठेवायचा.
ओके.
चांगलं आहे.
पप्पा कुठे?
ते पप्पाला पण खायला, पप्पा माझ्या.
केला. सर्वात पहिले तिथं आम्ही थोडासा नाश्ता केला, कारण की सकाळ झाली ना तर खूप भूक लागली आणि आम्ही खूप लवकर उठलो इथे पण. तसं बेबीला पण दिला खायला, मी आम्ही सर्वांनी ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतरला मग आम्ही आता जायला निघालो आपल्या सरळ गोव्याच्या रोडला. तर आता राजापूरचा हा जो रोड आहे तो संपलाय आणि जवळजवळ आता आपण कणकवलीमध्ये पोहोचणार ना? हा विक्रांत?
हम्म.
येस. तर आता आम्ही पोहोचतोय कणकवलीमध्ये. तर हा जो रोड आहे ना पूर्ण एकदम स्ट्रेट आहे. तुम्हाला पनवेलवरनं या, मुंबईवरून या, पुण्यावरून आलं तर थोडंसं टर्न मारून यायचंय, पण एकदम स्ट्रेट रोड आहे. रोड बारिश बघ, गोव्यामध्ये सगळं लाल लाल. मग समुद्र कुठे गेला? सो गाईस, तर आम्ही रूमवरती होतो आणि मग रूमवरून आल्याच्या नंतरला बाहेर बघितलं तर फ्रेश वगैरे झालो पहिला. तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतोय आणि आम्ही पावसामध्ये जेवायला निघालो. आम्हाला काय गरज आहे का पावसात जेवायला यायची? हा, एकतर आलो रूमवरती येऊन मस्त फ्रेश झालं. मूड नव्हतं बाहेर यायचं बिलकुल पण, एवढा पाऊस पडतोय. असं वाटत होतं मस्त गरम गरम कॉफी प्यावी, पण सगळ्यांना जेवायचं पण होतं ना, त्याच्यामुळे आम्ही आता इथे गोव्यामध्ये फिरतोय आणि लय भारी पाऊस आहे आणि हा मस्त सीन आहे एकदम चालू. तर चला आता आपण जाऊया जेवायला. चला आता आपण जाऊया जेवायला, कारण की आपण आहे ना मस्तपैकी आता फ्रेश झालो, आता चाललोय जेवण्यासाठी, कारण की तर जेवायचं आहे कारण की भूक लागली, पप्पाला पण टाइम होऊन गेला आणि ही कशी पळते कारण की पाऊस खूप जास्त पडतोय. चला जाऊया, पहिला शोधूया जेवायचं काहीतरी. आम्ही गेलो होतो तिथं पण तिथं काही भेटलं नाही आम्हाला, म्हणजे जे पप्पाला पाहिजे ते नाही तिथं भेटलं, आमच्यासाठी भेटलं होतं. मग बोललो ठीक आहे एकाच ठिकाणी बसूया, तिथं सर्वांसाठी काहीतरी भेटेल. तर चला आता मी इथून चालते. आणि ना गोव्यामध्ये ना खूप जास्त पाऊस पडतोय खूप. चला तिथं नाही जायचंय. तिथं इथे पप्पाची डिश आणि पप्पाच्या थालीमध्ये मागवलंय हा बांगडा फ्राय, एकदम क्रिस्पी आहे आणि ही फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला आहे. हे भात बघा तुम्ही किती दिलाय, तुम्ही इथे येऊ शकता भरपेट खाना खायला, जेवायला पूर्ण.
हॅलो.
हा रस्सा दिलाय, इथं भाजी दिली आहे, कांदा आणि एवढासा भात सांगा तुम्ही दोघा लोकांचं एकदम आरामात होऊन जाईल, होईल ना आरामात.
संडे येणार आहे. मग संडे तुझ्यासाठी काय नाही.
आणि बांगडा एकदम मस्त क्रिस्पी आहे.
मग दिदी
आणि हिचा अजून येतोय, यांचा पण येतोय. आणि इथं मी मागवली बिर्याणी, जी मी बघितली होती बाहेर, तर आता आपण बघूया बिर्याणी पण कशी आहे.
आणि संडे ना.
वाव, बिर्याणीमध्ये दिला आपल्याला अंडा.
बिर्याणी आहे, व्हेज थाली आहे, नॉनव्हेज थाली, नॉनव्हेज थाली, मच्छी थाली आहे. कारण संडे येतोय मग.
मला
तर आता आपण ना अंडा बिर्याणी टेस्ट केले, चिकन बिर्याणी लय भारी आहे.
व्हेज बिर्याणी, तुला फ्राईड राईस देऊ?
आणि त्यासोबत दिलेला आहे हा अंडा, बॉईल अंडा.
तुला नाही,
हम्म,
तुला तू
मला घे.
खूप छान आहे, मस्त.
हे घे.
काय बिर्याणी की फ्राईड राईस?
हे घे.
तर चला मी जेवते आणि बाकीच्यांचं पण तुम्हाला दाखवते त्यांनी काय काय मागवलं मागवलं ते.
काय काय गरम भात तुला काय मागवलंय?
काय? Prawns थाली.
किती दिलं? तीन दिलं प्रॉन्स.
हां.
दोनशे रुपयामध्ये ना.
हां.
पप्पा खावा लवकर चपाती. मग तू बिर्याणी का खाल्ली का? तुला मच्छी आवडते ना?
रियलची टेस्ट आहे मागवली ती.
मम्मी पप्पाचा बड्डे तर खास आम्ही पुण्यावरून आलोय, Riyanshi आणि मी गोव्याला डायरेक्ट. चला, कितवा बड्डे तुमचा
चाळीस पूर्ण झाले बाबा.
पप्पा? कितवा बड्डे लग्नाचा? कसं वाटतंय लग्न करून?
हां, चांगलं.
हा, कुठे आले तुम्ही बड्डे करायला?
गोव्यामध्ये आठवण राहावा म्हणून मी माझ्या नाती बरोबर आली.
सगळ्याच पप्पा एकदम खुश आहे. चला, आणि चाळीसवा बड्डेचा आपण लावला.
हं.
ए लावते का? माझीच लाव ना, लाव ना.
तुला मी नाही तेवढं मी फोटो घेते.
संजय लाव, संजय लाव.
चल लाव.
चलो चल ए. दे हिला दे पहिले.
ए थांबा थांबा थांबा, कैची कैची.
दे. दे.
अरे हे तर लावा, थांबा. कॅन्डल बंडल दिले त्यांनी. काय काय.
कशी वाटते?
चला, बाबू बाबूने बी बाबूला पण मम्मी पप्पाचा चाळीसवा बड्डे बघायचा होता.
इथे एवढं सगळं.
काय?
भरली.
थांबा एक मिनिट.
कशी काय?
ही काय चाललंय हिचं काय माहीत.
उभी व्हिडिओ काढ. तू काढते उभी ना? हो, उभी काढ ना, उभी उभी काढ.
फोटो काढ, फोटो काढते, फोटो व्हिडिओ घेऊ काय?
मग उभी व्हिडिओ काढ मग तू.
ठीक आहे.
चला या मध्ये बाबा. थांबा, केक कुठं?
क्लिअर कमी येतोय.
फॅन बंद करा, फॅन फॅन तो तो तो.
तो किती आहे?
दोघं उभं राहा.
आणि कसं काय?
चला चला, पप्पा थांबले. पप्पाचे फोटो पाठव उद्या. पप्पा
पप्पाने काय पकडले?
टेबल पकडला पप्पा. Happy anniversary to you, happy
Happy birthday happy
Happy
birthday.
anniversary,
anniversary to you, happy anniversary to
happy anniversary.
ओ
ये बस बस काढून टाका.
काढू का?
छोटीच असते भेट. फुक मारा बाबा, केक कट करायचा आता.
हा, फू. पण खाली
लावली नाही.
Clap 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 clap.
काप, तू कापलाच नाही केक. दोघं सोबत कापा ना.
हात पकडून कापा.
हात पकडून कापा, लाजू नका. हा दोघांचा हात पकडा सोबत.
हा घे रे.
कट मरतून. हा हा. द्या चारा मम्मीला, चारा चारा. चाळीस वर्ष झाले. हाताने. अरे अरे अरे,
निघत बी नाही.
हा, हे अशीच करत नाटक हा.
दे रे.
तुझ्या फोटो काढलास?
पप्पा भरवा.
मम्मीला भरवा.
आणि माझ्या गोलूला
थोडा भरवा बोल, मम्मी भरवेल तुला बरं. सो गाइस, हम चिकन खा रहे हैं, चिकन हैदराबादी देख सकते हो.
तो अच्छा को- मतलब इसमें और बेटर क्या है?
नॉनवेज में चाहिए?
कैसा भी चलेगा.
इसके सभी चलेगा, टेस्ट चाहिए.
चिकन टिक्का मसाला है, स्पाइसी रहेगा, चटपटा रहेगा, चिकन कोल्हापुरी है.
इससे अच्छा.
सब अच्छा है. देख लो कैसा लगा, अच्छा लगा.
मी ते का ग्रेव्ही?
कोल्हापुरी.
एक चिकन कोल्हापुरी देना.
तर सो गाईज, आता आपण जेवण आलो.
चला.
त्याच्यानंतर तुम्हाला मी बोलली होती की मी तुम्हाला आपला हॉटेल दाखवते की आपण कुठल्या हॉटेलला स्टे केलेला आहे आणि तो हॉटेल आहे कसा. तर तुम्ही बघू शकता इथं खूप छान असं ह्याला आहे, म्हणजे लोकेशनला आहे हॉटेल. तर तुम्ही बघू शकता या हा हॉटेल इथे आम्ही स्टे केलं आणि कोणत्या फ्लोअरला केलं काय ते तुम्हाला दाखवते. रूम पण कसं आहे तो. तर पहिले तुम्ही हॉटेल बघून घ्या, किती सुंदर आहे आणि मोठं आहे आणि साईडला असं फुलं वगैरे खूप छान आहेत आणि समोर त्याच्या अजून छान आहे विला आहे. तर विला आपण नाही बुक केला, आपण हा हॉटेल बुक केला. तर हा हॉटेल खूप छान आहे, तुम्ही पण इथे येऊ शकता. आणि हॉटेलचं नाव आहे सनशाईन वॅगेटर.
पॅकेट.
तर चला आतमध्ये.
एंट्री आपली,
ही एंट्री आहे.
रिसेप्शन आपला.
इथून भारी वाटतं ना,
खूप सुंदर वाटतंय, एक नंबर वाटतंय, जबरदस्त वाटतंय. आणि सांगते ना तुम्हाला मी हॉटेल दाखवते आपला. बघा अशी एंट्रीला आहे ना, अशी मोठी झाडं आहेत, त्यांचीशी बाग आहे छोटीशी एंट्रीला आणि मस्त वाटतं. झाडं वगैरे पण, नारळाची झाडं, आंब्याची झाडं.
विला सारखंच वाटतं ना आपण.
हां, आणि इथे पण रूम्स आहेत अवेलेबल, पण आपण इथे नाही घेतलंय. तर आपल्याला तुम्हाला दाखवते कुठे भेटलं रूम. आणि तुम्ही वरती बघू शकता किती सुंदर वाटतं.
तिकडे आमचे रूम आहे,
आणि साईडला स्विमिंग पूल, तो तुम्हाला मी नंतर दाखवेन. वाव, भारी. चलो, आणि आपला ग्राउंड फ्लोअर नाही आहे, आपण वरती चाललोय. आपला आहे फर्स्ट फ्लोअर. चलो, येस, दोन रूम घेतलेत आपण because आपल्याकडे फॅमिली पण आहे म्हणून.
दोन रूम आहे ना. बाबू घरीच आहे, बाबू झोपला वाटतं.
रूम नंतर एक्सप्लोर करेन.
मेन रोड पे अपना होटल है, देख सकते हो आप यहाँ पर. बाहर से होटल ऐसा दिखता है और यहाँ से अपनी एंट्री है. होटल का नाम देख लो, सनशाइन वैगेटर. आप लिख के भी रख सकते हो. आप जब भी आओगे गोवा में सर्च कर लेना मैप पे सनशाइन वैगेटर कैसा है, सर्च कर ले कहाँ पर है तो आपको मिल जाएगा, ठीक है. तो अभी ये होटल से होटल से एंट्री दिखा रहा हूँ मैं. ऐसे आपको एंट्री करनी है, अंदर बहुत अच्छा है. अब एंट्री करो, यहाँ पे अपना रिसेप्शन रहता है. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों बुकिंग कर सकते हैं. ऑनलाइन पे रेट देख लेना कैसा है और फ़ोन करके भी पूछ लेना. और चेक इन टाइम अपना बारह बजे का है, चेकआउट दस ए एम का. यहाँ से आप एंट्री करने के बाद में यहाँ से मतलब यहाँ से एंट्री बहुत अच्छी है इसकी. देखो ऐसा लगेगा विला में आप, देखो बंगलो टाइप लग रहा है ना होटल. ऐसे एंट्री करके यहाँ पर भी रूम है, या आप पूरा भी बुक कर सकते हो एक साथ. फिर देखो यहाँ पर एंट्री है, ऐसा झाड़ पेड़ है, फॉरेस्ट जैसा लग रहा है. और यहाँ पे एक पूल है, यहाँ यहाँ पे आप चिल कर सकते हो, यहाँ पे आप ड्रिंक भी कर सकते हो, खाना भी बाहर से लाके आप खा सकते हो. ये देखो स्विमिंग पूल अच्छा है, डीप भी है. मैं तो इधर तक गया था कल तो आधा डूब गया था मैं इसमें, आधा मतलब मैं नहीं डूबा था, मुँह तक आ रहा है पानी, तो आप इंजॉय कर सकते हो. चलो अब यहाँ पर जा रहे हो ऊपर. तो प्रॉपर्टी आपने देख लिया ना कैसा है. यहाँ पे रात को बैठ के लोग पीते खाते आराम से सब होते रहता है, ठीक है. चलो अभी हम जा रहे हैं ऊपर. तो हमने दो रूम बुक किए थे सेवन पर्सन के लिए. तो एक में हम लोग को मैट दिया था इन्होंने, मैंने बहुत सर्च किया, उसके बाद मुझे ये होटल मिला है. आपने इधर तो तीन चार हज़ार पाँच हज़ार में मिलता है ऐसा होटल. यहाँ पे मुझे खाली चौदह सौ में एक रूम पड़ गया. और ऑनलाइन मैंने किया नहीं था, अगर ऑनलाइन कर लेता तो ग्यारह सौ बारह सौ में एक रूम, तो बाईस सौ तेईस सौ में हो जाता था. ये हमारा एक रूम है यहाँ पर. यहाँ पे सब लोग बैठे, इसलिए ये रूम नहीं दिखा रहा हूँ आपको, दूसरा रूम दिखा रहा हूँ, ठीक है. करो यहाँ पर फैमिली थी, इसलिए मेरे मम्मी पापा ने सब लोगों ने कपड़े सुखाने के डाल दिए, छोटा बच्चा भी था ना. तो ये रूम की एंट्री ऐसी है अपनी. इसमें आपको मिलता है छोटा फ्रिज, यहाँ पे आईना, सामान रखने कपबोर्ड है. यहाँ पर मेरे पापा सोए थे, देख सकते हो यहाँ पर रूम. इसमें क्योंकि बारिश बहुत हो रही थी रात को, तो सब लोगों ने कपड़े भीग गए थे, तो इधर ही सुखा दिया, बाहर सुखा नहीं सकते थे ना. और ऐसा कुछ बेड मिलता है. एसी चालू है, एसी भी है और दो फैन है इसमें, और क्या चाहिए. तो ऐसा हमारा एक रूम था और सेम साइज का रूम वैसा उधर है. फ्रिज में आप पानी रख सकते हो, सब कुछ रख सकते हो. ये गैलरी का व्यू है और इसका गैलरी भी दिखा देता हूँ आपको. और यहाँ आपको आप यहाँ पर आपको गैलरी मिल जाएगी.
Proceed to the route.
ये देखो गैलरी से ये तो व्यू अच्छा है. नीचे स्विमिंग पूल है. ये देखो ये प्रॉपर्टी अपनी अच्छी लग रही है. नारियल के झाड़ है, हवा भी अच्छी आती है बहुत. देखो सामने वाला भी, इसमें टेरेस टेरेस पे भी एक रूम है, जब भी आप भी वो भी बुक कर सकते हो. ये हमने नहीं किया क्योंकि ऑलरेडी वो बुक हो चुका था. चलो यहाँ से जाते हैं बाहर, आपको मैं बाथरूम दिखा देता हूँ.